गणेश मंडळांना लागले गणेश आगमनाचे वेध, पत्राशेड उभारणी करून मंडपाची लगबग सुरू. लाडका गणेशोत्सव अवघ्या आठवड्यावर येऊन ठेपलाय. सांगोला शहर व तालुक्यातील सार्वजनिक गणेश मंडळांना गणेश आगमनाचे वेध लागलेत. गणपती प्रतिष्ठापनेच्या ठिकाणी पत्राशेड उभारणी करून मंडपाची लगबग सुरू झाली आहे. सांगोला पोलीस स्टेशनकडून आतापर्यंत 20 सार्वजनिक गणेश मंडळांनी अधिकृत परवानगी घेतली आहे. गणेश मंडळांनी पोलीस स्टेशनकडून अधिकृत परवानगी घेऊनच गणपती उत्सव साजरा करावा, असे आवाहन पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी केले. लाडक्या गणेशोत्सवास येत्या शनिवारी 7 सप्टेंबरपासून मोठ्या उत्साहात सुरुवात होत असल्याच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना गणेश आगमनाचे वेध लागले आहेत. दरवर्षीप्रमाणे शनिवारी 7 सप्टेंबर ते मंगळवारी 17 सप्टेंबर या दरम्यान 11 दिवस गणेशोत्सव साजरा होतोय. सांगोला शहरात 47 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असून ग्रामीण भागात 213 सार्वजनिक गणेश मंडळ आहेत. दरम्यान सर्व सार्वजनिक गणेश मंडळांनी आपापल्या नियोजित जागेवर पत्राशेड मंडप उभा करण्याची तयारी सुरू केली आहे. तर सांगोला शहरात बहुतांश ठिकाणी गणेश मंडळांनी पत्राशेड उभारल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान सार्वजनिक गणेश मंडळांनी पोलीस स्टेशनकडून अधिकृत परवानगी घेऊन गणपती प्रतिष्ठापना करावी. परवानगीसाठी गणेश मंडळांना धर्मादाय आयुक्त यांच्याकडे नोंदणीकृत पत्र असले पाहिजे. ज्या ठिकाणी गणेश स्थापना करणार आहात त्या ठिकाणचे ग्रामपंचायत, नगर परिषदेचे नाहरकत पत्र, वीज मंडळाकडून तात्पुरत्या स्वरूपात वीज कनेक्शन घेतल्याचे पत्र, तसेच गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, पदाधिकाऱ्यांची कार्यकारिणी माहिती, विद्युत रोषणाई देखावे करणार असाल तर त्याची माहिती, स्वयंसेवकांसह इतर बाबींची संपूर्ण माहिती भरून सिटीजन पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावेत. त्यानंतर पोलीस स्टेशनकडून अधिकृत परवानगी मिळणार आहे.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित, सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2 प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.